रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
शहरातील पीर बुरहान नगर येथे रविवारी सायंकाळी एका 1.5 वर्षीय बालकाच्या अपहरणाची घटना घडली होती. दुचाकीवर आलेल्या दोघांनी एका मस्जिद बाहेरून बालकाचं अपहरण केलं होतं. भाग्यनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपासाची चक्रे फिरवत अवघ्या 24 तासाच्या आत बालकाची सुखरूप सुटका केली आहे. अपहरण करणाऱ्या दोघांना ताब्यातही घेतलंय. धक्कादायक बाब म्हणजे सीझर दरम्यान दुसरीही मुलगी झाल्यानं वंशाला दिवा पाहिजे म्हणून बालकाचं अपहरण केल्याची कबुली आरोपीनं दिली आहे. दरम्यान आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून परिसरातील अनेक CCTV तपासण्यात आले. मोहम्मद आमिर, मोहम्मद अफसर आणि मोहम्मद इस्माईल अब्दुल हमीद असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. आरोपी मोहम्मद आमिर हा देगलूर नाका भागातील खुदबे नगर येथील रहिवासी असून तो गवंडीचं काम करायचा. 10 दिवसांपूर्वी त्याला दुसरीही मुलगी झाली, पण मोहम्मद आमिर याला मुलगा पाहिजे होता. मुलगा दत्तक घेण्याची इच्छा त्यानं कुटुंबियांसमोर व्यक्त देखील केली होती. एवढंच नाही तर मुलगा पाहिजे म्हणून अनेकांना पैशांचं आमिष दाखवलं. आपली इच्छा पूर्ण होत नसल्यानं शेवटी त्यानं अपहरणाचा कट रचला. पीर बुरहान येथे भीक मागून उदरनिर्वाह करणाऱ्या महिलेवर आणि तिच्या 1.5 वर्षाच्या बालकावर रविवारी दुपारी 4 वाजल्यापासून तो आपला मित्र मोहम्मद इस्माईल सोबत पाळत ठेवत होता. सायंकाळी 6:30 वाजण्याच्या दरम्यान महिला मस्जिद समोर भीक मागत होती. यावेळी दोघे जण पोहोचले आणि संधीचा फायदा घेत बालकाचं अपहरण करून पल्सर गाडीवर पसार झाले. त्यानंतर आरोपी मोहम्मद अमीर यानं बाळाला खडकपुरा येथे सासूरवाडीत नेले आणि आपल्या सासूला घटनेची माहिती दिली. इकडे बालकाचं अपहरण झाल्यानं परिसरात खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच भाग्यनगर पोलीस घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केलाय. परिसरातील 50हून CCTV camera तपासण्यात आले. दुसरीकडे घातपाताची भीती पोलिसांना होती. अखेर CCTV फुटेजच्या आधारावर पोलिसांनी आज आरोपींना अटक केली आहे आणि त्या बाळाची सुखरूप सुटका केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.